नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
सार्वजनिक दसरा महोत्सव समितीच्या वतीनं रावण दहन. ऐतिहासिक सार्वजनिक दसरा प्रदर्शनीची 53 वर्षांची परंपरा कायम. पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त. स्वच्छता दूत साईनाथ महाराज वसमतकर यांचा वसमत भूषण पुरस्काराने सन्मान. दिनांक 2 ऑक्टोबर रोजी वसमत येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गेल्या 53 वर्षाची परंपरा असलेला वसमत शहरातील ऐतिहासिक सार्वजनिक दसरा प्रदर्शनीनिमित्त संत नामदेव सेवा संस्था यांच्या वतीनं रावण दहन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. तसेच सार्वजनिक दसरा महोत्सव समितीच्या वतीनं घेण्यात आलेल्या कृषी पीक प्रदर्शन, पशु प्रदर्शन, देशभक्तीपर समूहगीत स्पर्धा, वैयक्तिक डान्स स्पर्धा, कराओके गीत गायन स्पर्धा यांचे बक्षीस वितरण व स्वच्छता दूत साईनाथ महाराज वसमतकर यांना वसमत भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे, माजी मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर व माजी मंत्री जयप्रकाशजी मुदंडा हे होते. तसेच या कार्यक्रमासाठी सुनील भाऊ काळे, शिवदास बोड्डेवार, श्रीनिवास पोराजवार, पत्रकार चंदू देवणे, दौलत होंबाड, डॉक्टर मारुती क्यातमवार, राजू एंगडे, गट्टू सेठ मुरक्या, सौ उज्ज्वलाताई तांबाळे, डॉक्टर रेणुकाताई पतंगे, प्रीतीताई जयस्वाल, गणेशजी काळे, सीताराम म्यानेवार, डॉक्टर अवधूत शिंदे, वसमत चेपूरवार, मारुती मामा धोंडे, शिवाजी अडलिंगे, प्रकाश इंगळे सर, प्रवीण शेळके सर, गजानन पाठक सर व विश्व हिंदू परिषद वसमत तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, शहरातील व्यापारी, प्रतिष्ठित नागरिक, विविध पक्षाचे पदाधिकारी, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सार्वजनिक दसरा महोत्सव प्रदर्शनीमध्ये वसमत शहरचे पोलीस निरीक्षक सुधीर वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली कोणताही अनर्थ घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त केला होता. डेडवाल साहेब, खंडारे साहेब, बोंडले साहेब, कसबेवाड साहेब, महिला पोलीस अधिकारी ढोरे मॅडम, राखोंडे मॅडम, संभाजी लेकुळे, नागोराव बाभळे, प्रभू मुकाडे, प्रशांत मुंडे, संदीप जोंधळे, विवेक गुंडरे, नितीन रामगिनेवार, संतोष थोरात, गजानन भोपे, विशाल कदम, बालाजी वडगावे, इम्रान कादरी, अजय पंडित, बाळू क्षीरसागर इतर कर्मचाऱ्यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.